मध्ये दोन हजार चोवीस लोकसभेच्या इलेक्शनसाठी जे बीड जिल्हा महाराष्ट्राचं ज्याचं लक्ष आहे बीड जिल्ह्यामध्ये, आज इथं तिथं परळी मतदारसंघातील आज शिरसाळा या गावामध्ये आज लोकसभेच्या प्रचारानिमित्त आज माननीय जयंतरावजी पाटील साहेब जयंतरावजी पाटील साहेब इथं जमलेले सर्व फुलचंद भाऊ कराड आहेत, बबनभाऊ गीते आहेत, महबूबभाई महबूबभाई शेख आहेत. मी सगळ्यांचे काही नावं घेऊ शकणार नाही. आणि आमचे अजयजी बुरांडे आहेत, खूप इमानदार आणि महत्त्वाचं काम करतात, हे सगळ्यांनाच ओळख आहे त्यांची. तर आज आपण आणि जमलेले बंधू आणि भगिनीनो आणि पत्रकार बंधूंनो आणि इलेक्ट्रॉनिक मीडिया, मी सर्वांना आधी नमस्कार करते की आज मला बोलायला संधी दिलेली आहे.
त्याचे अध्यक्ष यांचे या ठिकाणी झालेलं आहे.
तर आज बोलायला खूप काही आहे सर, मी आज सगळंच सांगणार आहे की कारण का तर परळी मतदारसंघामध्ये काय चाललंय हे मी बीड जिल्ह्यापुरतं तर नाही पण परळी मतदारसंघापुरतं सांगते की परळीमध्ये सध्या फक्त जातीपातीचं राजकारण करतायत. ते कोण करतायत? मुंडे खानदान करताय, मुंडे खानदान. आज ज्याच्यावर वेळ आहे, आज वेळ आली की जात दिसते आणि वेळ गेली की फक्त मराठीचं हे दिसते, पक्ष दिसते. अहो ज्या मुंडे साहेबांनी पुतण्याला फेकून दिलं होतं त्या टायमात माननीय आमच्या शरदचंद्र पवार साहेबांनी जवळ घेऊन त्याला इतकं मोठं केलं, इतकं मोठं केलं, त्यावेळेस त्यांना ती मराठ्याची जात दिसली नव्हती का? बंजाऱ्याच्या जातीचा वापर कर वापर करायचा आणि मराठ्याच्या जातीची सत्ता असून शिनी तिथं जाऊन शिनी मोठं होऊन यायचं आणि पुन्हा हे त्रास आपल्या बीड जिल्ह्याला आणि परळी मतदारसंघाला यायचा. मी साहेबांना बोलले होते, साहेबांना जाऊन बोलले की म्हणलं साहेब तुम्हाला काहीच माहित नाहीये, आज पवार घराण्यावर आज ताई असतील, तुम्ही असतील, पहिले सगळेच लोक असतील, त्यांच्या जीवावर आज बीड जिल्ह्याची आणि परळी मतदारसंघाची ह्यांनी किती पिळवणूक केली, ह्यांनी किती वनवास लावलाय हे आम्हाला विचारा, तुम्हाला वरी काहीच तो दिसू देत नव्हता. आज तुम्ही सांगा, आज सगळे इतके हाता हलतात, इतके हाता हलतात, हे विकास केला ते विकास केला, त्यांनी विकास काय केला हे दाखवा. स्वर्गीय मुंडे साहेबांना जे कारखाने आणले होते ते कारखाने सुद्धा ह्यांनी बर्बाद केले. आज शेतकऱ्यांच्या ऊसाचा ह्यांनी पैसा दिला नाही, आज शेतकऱ्यांचा बैलगाडीचा पैसा दिला नाही, आज ह्यांनी शेतकऱ्यां नोकरदारांचा पैसा दिला नाही. ह्यांनी विकास कुठला केलाय ते सांगावं. ह्यांनी फक्त विकास केलाय बहीण भावाचा आणि भावानं बहिणीचा. आणि आता सगळ्यांच्या बाऱ्या आल्या. आता एकदा भाऊ म्हणताय बहिणीसाठी द्या, बहीण म्हणती भावासाठी द्या. आता शेवटला दोन बहिणीचे झाले, दोन भावाचे झाले, स्वर्गीय मुंडे साहेबांचं झाले. आता माझं एकच मत आहे की आता ह्या दोघांना आउट करून टाका, कारण का तर मुंडे नावाचा कॅन्सर झाला इथं आता परळी मतदारसंघात.
आणि हे हे कॅन्सर जर काढायचं असेल ना तर बीड जिल्ह्यामध्ये आपल्याला महाराष्ट्राचे जे लक्ष आहे त्याच्यातून आधी बीजेपी हद्दपार आणि हे मुंडे बहीण भाऊ जोपर्यंत हद्दपार होत नाहीत तोपर्यंत परळी मतदारसंघाला आणि बीड जिल्ह्याला कधीही सुख भेटणार नाहीये. आज त्यांनी प्रत्येकाला बघा तुम्ही, आज पोलीस स्टेशनच्या किती धमक्या आहेत. जसं वरचं सरकार केंद्र सरकार काय करते की ईडी बीडी काय म्हणतात ते सगळं करते, तसं आपल्याला पोलीस स्टेशन ह्याला उचला त्याला उचला ह्याला उचला. आज कुणाचं कुणाच्या घरी काय शिजाले ह्यांना प्रत्येकाचं माहिती पाहिजे. आणि मग त्याच्या इथं त्याचा पर्याय कसा काढायचा, त्यांना काय करायचं. अहो ह्यांना जर एवढी जातीची कीव होती तर आज ह्यांनी जात आज ह्यांनी आज ह्यांना जर जातीची एवढी कीव होती तर जातीचं ह्यांनी काय केलंय ते विचारावं. आज जेवढे बी परळीमध्ये मर्डर झाले असतील, आज जेवढे बी लोक परळीमध्ये मेले असतील, तुम्ही सांगा आज ते किलोवर विकतात, किलोवर. आधी बाहेर सौदे होतात, त्याचं मर्डर पोलीस स्टेशनला असते आणि ते ज्यावेळेस किलोवर सौदे होतील त्याच्यानंतर त्या मड्याला आपल्याला जाळावं लागते. खरंय का सांगा तुम्ही मला? खरंय? मग तुम्ही सांगा आपण परळीच्या मतदारसंघाच्या लोकांनी वागायचं कसं? परळीचं जे वनवास आहे ते खरोखर वरी सगळा माहित नाहीये. परळीचा वनवास जे काढायलेत ना, परळी सोडून शिनी पळायला लागलेत लोक. कारण का तर ह्यांना जर मतदान नाही दिलं तर त्यांना आज घराने जाऊन मारायलेत, आज पोलीस स्टेशनला फोन करून शिनी जेलमध्ये हे लोक बंद करायलेत. आज पोलीस स्टेशन कोण चालवतंय? पोलीस स्टेशन वर्दी घालून नुसते बसलेली इथं, इथं पोलीस स्टेशनचं काही चालत नाही इथं. वर्दी घालून बसून त्यांचा जेव्हा फोन येईन, तुम्ही कोण्या पक्षाची, तुम्ही कुणाचे, आणि त्यांचे म्हणलं तर पोलीस सुद्धा फोन हातात धरतात ना, तर पोलीस सुद्धा फोन हातात धरत नाही तिथलचे, पेन धरत नाहीत हातामध्ये. तुम्ही सांगा ह्या वनवासाला खरंच सांगते परळी मतदारसंघाचं नशीब खोटं म्हणायचं. आणि हे जे आता हे रोग जे लागलेला आहे का मुंडे खानदानाचा, आता सांगा, आता भाऊ काय म्हणतोय, बहिणीला वटीत टाका, बहिणीला वटीत टाका, बहीण म्हणते का तरी भावाला वटीत टाका, बरोबर आहे का? आता दोन्ही बहिणीला टाकलं, भावाला टाकलं, लेकीला टाकलं, लेकीला टाकलं, लेकाला टाकलं. आता एकच वेळ आली की हे म्हणतात की आता सगळीकडे आमच्या वंजारी समाजात मी प्रत्येक गाव फिरले, प्रत्येक गाव फिरले, वंजारी समाजाचे मी आज प्रत्येक गाव फिरले. आता काही गावांनी काय केले, लॉक केले. पाच सात गावात आमच्या इकडे माझ्या दैठण्याकडे लॉक केलेत की जातीसाठी माती खा, एकच नारा, जातीसाठी माती पन्नास वर्षापासून आपण खायलात, खायलात का नाही? ऐंशीच्या नंतर एकदा फक्त धोंडबाप्पा निवडून आले तर त्याच्यानंतर कुणाच्या घरात राजकारण आहे? मग जातीसाठी माती खाऊन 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 आपल्याला रोग झाले तो. त्याला जर डॉक्टर निवडायचा असेल, त्याला जर डॉक्टर निवडायचा असेल तर आपल्याला तुतारीवाला माणूस ह्यांना मतदान देऊन बजरंग बाप्पा नाव बजरंग आणि हनुमानच्या पुढं काय चालते कुणाचं, आज बी हनुमान जिवंत आहे, आज बी दुनियामध्ये हनुमान जिवंत आहेत, तसं आज हे हे उमेदवार जे दिलेत का हनुमंताच्या रूपानं आलेत आणि आज ह्यांनी सह्याद्री पर्वत उपटून आणलाय बीड जिल्ह्यासाठी आणि महाराष्ट्रासाठी, आणि ते औषध लागू झाल्याशी नक्कीच राहणार नाहीये. त्याच्यासाठी येणाऱ्या तेरा तारखेला हे वनवास तर भरपूर आहे. उद्या आणखी आंबेजोगाई बी मला बोलायचंय आणि मी बोलणार आहे. म्हणून सांगायला की हे जर वनवास कटवायचा असेल, आधी हे कमळाबाई घड्याळबाई जे एक एक झालेत ना त्यांना वेगळं करा, त्यांना तुम्ही अगोदर वेगळं करा, नाही तर त्या दोघांना चिपकून राहू द्या आणि त्या दोघांना चिपकून असंच ओळखून घ्या की ते काय एक झाले. तर त्यांना पायाखालची वाळू सरकून गेली. आज तिकीट भेटलं म्हणजे एवढे खुश झाले, पण तिकीट भेटलं त्याचा अर्थ असा नाही की आपण त्यांना मतदान दिलं. आज हे लोक आज हे लोक तुम्ही सांगा सगळ्यांना कुणा कुणाला उचलतायत? सरपंच उचलतात, सरपंचाला धमक्या, पोलीस पाटलांना धमक्या, कार्यकर्त्यांना धमक्या, आणि प्रत्येक गावामध्ये एक किंवा दोन गुंड बनवले त्यांनी, आणि ते गुंड बनवून प्रत्येकाच्या गावाखाली कुणाचा दबाव त्यांचा, त्याच्यानंतर ह्यांचा. अहो परळी परळी मतदारसंघात नाकी नऊ लोक येऊन गेले तर, आणि जोपर्यंत तुम्हाला सांगते हे मुंडे खानदान बदलीत नाहीत आणि आपल्या बीड जिल्ह्याचा विजय करत नाहीत तोपर्यंत बीड जिल्ह्याला आणि परळी मतदारसंघाला आणि महाराष्ट्रासाठी सुद्धा सुख भेटणार नाहीये. त्याच्यामुळे ही कीड जी आहे महाराष्ट्राला लागलेली कमळाबाईची आणि घड्याळबाईची, तर ती आपल्याला कीड नक्कीच काढून टाकावं लागेल. ही कीड काढल्याशिवाय तुम्ही आम्ही सुखी जगणार नाहीत. आज शिरसाळा सर्कलमध्ये तुम्ही सांगा मला, आज शिरसाळा सर्कल माझं, मुस्लिम समाज माझा, वंजारी समाज माझा, काय केलं त्यांच्यासाठी? केलंय काय? हे बांधलंय एक काय ते हे काय बांधलंय ते ते संकुलन काहीतरी बांधलंय, व्यापारी संकुलन जे बांधलंय त्याचा दहा लाख रुपये किराया येते, ते स्वतःसाठी येतंय, दुनियासाठी येत नाही ते ते दुनियासाठी येत नाही. सध्या स्वतः फक्त त्यांचे जवळचे जे काय असते ना लुचूपुचू असतात ना ते तुकार, ते जर ते जर सोडले ते जर सोडले एक तरी गावातला आमचा वंजाऱ्याचा समाज तरी बघा तुम्ही त्यांच्या संग कोण राहिलेला आहे का? फक्त दबावाखाली. आता मी सांगते, आमचे सात गाव फिरले होते आमच्या उजनी सर्कलमध्ये, त्या सर्कलमध्ये मी जे पोरं तयार केले होते त्या पोरांना ह्यांनी उचलून नेलं, हार घातले, त्यांच्या गाडीत फिरवतात आणि फोटो काढवतात आणि पाठवतात, हे आमचे झाले, हे आमचे झाले. आज तुम्ही सांगा, मी जास्त हे करणार नाही. आज अशोक चव्हाणला उचललं उचललं, आज आपले दादा असतील त्यांना उचललं, आज सगळ्याच वराली जरी उचललं, मला असं वाटतं की आपल्या मनगटातली ताकद आपल्याच पशी आहे आणि ती जर ताकद आता नाही लावली तर तुम्हाला सांगते आपल्याला पळायला बी जागा पुरणार नाही, खरंच पुरणार नाही. त्याच्यामुळे एकदा बहीण भावाला हाकाला. आणि ते मोदी सरकार जे आहे, मोदी सरकारने जे गरीब शेतकऱ्यांना आणली आहे, मोदी सरकारच्या अगोदरच्या काळामध्ये आपला जे राष्ट्रवादी काँग्रेसचा काळ होता त्या टायमात चोवीस तास शेतकऱ्यांना वीज होती, होती का नाही? आज शेतकऱ्यांना भाव होता, आज रोजगार होता, आज हर गोष्ट आपल्या काळामध्ये होती. मोदी सरकार जसं आलंय तुम्हाला खरं सांगू का, घरा घराचा सत्यानाश झालाय हो, पायाचा तर लईच झालाय, लईच झालाय. कारण का झालं, ज्या बायको असून तो नांदवीत नाही, ज्या बायकोचा उल्लेख करीत नाही, फक्त फॉर्म भरताना करते, करताय का नाही? तसं आज त्यांनी कोणती कोणची की ऐका. आणि तो सांगते, मोदी सरकार काय सांगते, भाइयो और बहनों मैं तुम्हारे लिए घर छोड़ा है. अरे तू सतरा वर्षाचा, तुला माहित होतं का तू मुख्यमंत्री होणार आहेस, पंतप्रधान होणार आहेस म्हणून? तुम्ही घर जे सोडलं असेल ना, नक्की नक्की आमच्या महाराष्ट्राचं वाटोळ करण्यासाठी तुम्ही घर सोडलं असेल. आणि सतरा वर्षाच्या माणसाला, पोराला कळत नाही की मी का घर सोडायले. ह्यांना बायका नको वाटत होत्या. आज तुम्हाला सांगू का, आज कोर्टामध्ये जर गेलं ना, आज चाळीस टक्के महिलांचं वाटोळ आहे का? हे मोदी सरकार बायको करून हाकालून लावली म्हणून आज चाळीस टक्के महिलांना आज नवरे हाकालून लावायला लागले. तर आणि त्याला वय नाही, बी नाही, काहीच नाही बरं का. आणि ते कोणत्या की कलम काढलेत आणि कोणत्या की लावलेत, बरोबर आहे का? त्या कलम मध्ये तर सगळेच बसायला लागले, तर बसायलेत का नाही? त्याच्यामुळे मी एकच सांगते, महिलांचा स्वाभिमान नाही त्यांना, त्यांना महिलांचा अभिमान नाही, त्यांना महाराष्ट्राचा नाही, त्यांना फक्त एकच करायचंय की महाराष्ट्र कसा पळवता येईल गुजरातमध्ये. आणि ते गुजरातला महाराष्ट्र पळवण्यासाठी तुम्ही सांगते की त्याला महाराष्ट्र निवडून आणायचा आहे मोदी सरकारला, पण मी सांगते की महाराष्ट्रात काय, आमचं बीड सुद्धा तुमच्या ह्याच्यात येणार नाहीये निवडून, आणि कुठली गोष्ट देणार नाही. त्या दिवशी मोदी सरकार असे येडं होणार आहे. आमचं सगळंच गेलं. मोदी सरकार झालं की परळीचे बहीण भाऊ येडेच झाले, येडेच झाले, बघा तुम्ही होते का नाही. आणि ते जर त्यांना येडं बघायचं असेल ना, येणाऱ्या तेरा तारखेला खरोखर सांगते की आपल्या तुतारीला, म्हणजे तुतारीवाल्या माणसाला तुम्ही मतदान करून जसं महाराष्ट्राचं लक्ष लागलंय बीड जिल्ह्यावर तसं लक्षवेधी करा, तरच मी तुम्हाला मानीन, नाही तर मी सुद्धा म्हणणार आहे की नाही नाही बीड जिल्हा तोंडावर एक बोलतोय माघारी एक करतोय. तसं तुम्हाला मी सगळ्यांना विनंती करते, येणाऱ्या तेरा तारखेला आज तुतारीवाल्या माणसाला मतदान देऊन शिनी आपले शरदचंद्रजी पवार साहेब यांचे हात बळकट करण्यासाठी आणि महाराष्ट्राचे ज्या परळीवर लक्ष लागले त्यांचे अशीच लक्षवेधी राहण्यासाठी तुम्ही नक्की तेरा तारखेला मतदान करताल, मी एवढी इच्छा व्यक्त करते आणि मी माझी दोन शब्द संपविते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आपली राष्ट्रवादी.
धन्यवाद ताई.